हे हाय हॅलो. तर आज आहे ना आम्ही चाललेलो आहोत DMartमध्ये आणि वातावरण बघू शकता किती छान झालेलं आहे. थोडा थोडा पाऊस पण पडतोय. आणि DMartमध्ये इथून कसं जायचं गोरेगावला, आणि आम्ही तर याने जाणार आहे ऑटोनी, पण बस आहे ना खूप जास्त लांब येते इथं. तर आहे ना आता बघा तुम्हाला दाखवते मी पुढे. बाकीचे कोण कोण आहे सोबत हे पण बघा.
तर आहे ना आता ही रिक्षा थांबवण्यासाठी पुढे गेले आणि आता रिक्षा थांबवते बघा. आता घराच्या बाहेर म्हणजे गेटच्या बाहेर आलो आहे आम्ही.
हा स्टेशन स्टेशन
आम्ही राहतो रॉयल पाममध्ये आणि रॉयल पामच्या बाहेर आलो आहे, म्हणजे रॉयल पाममध्येच आहे अजून. आता गेटच्या बाहेर आलो आहे बिल्डिंगच्या आणि आता सरळ चाललो आहे बघा. तर हे आता रॉयल पामच्या बाहेर निघालो. तर तुम्ही बघू शकता की कसं वातावरण आहे इकडं. असं वाटतं एकदम खेड्या टाईप आहे. मी नवीन नवीन आलते ना तर असं वाटत होतं एकदम खेडं बिडं आहे काय. तर हे गेटच्या बाहेर निघाल्याच्या नंतरचं आहे आणि आहे ना खूप मस्त वातावरण आहे बघा इकडचं. एकदम इथलं सगळं हे इथे आहे ना भाजीपाला वगैरे मिळतो. एवढं छान वातावरण आहे ना, खरं सांगू खूप मस्त वातावरण झालेलं होतं. पाऊस पडला त्यामुळे. इकडं तबेला आहे, दूध वगैरे मिळतं. त्यानंतर आता पोहोचलो आम्ही गोरेगाव चेक नाका, कारण की बस आहे ना पहिले जवळूनच लागत होती, आता आहे ना रोडचं काम चालू असल्यामुळं खूप लांब जावं लागतं बसला पण. तर अशा प्रकारच्या बस आहे बघा. तर चारशे बावन्न नंबरची आमच्या इकडे जाणारी बस आहे. तर हे गोरेगावचं नाव दाखव दाखवते मी तुम्हाला. गोरेगावपाशी आपण चेक नाक्यावरती आहोत सध्या. आता इथनं आपल्याला जायचं आहे बस स्टँडला. तर इथं किलोमीटरवर जातात, एक किलोमीटरचे सव्वीस रुपये. तर इथं येऊस तर चौऱ्याऐंशी रुपये झाले. तर सगळे मिळून त्याला स्टेशनपर्यंतचे नव्वद रुपये भाडं झालं होतं बघा. तर गावाकडच्या आपल्या इकडच्यापेक्षा इथं ट्रॅव्हलिंग स्वस्त आहे, कारण की आपल्या इकडं एवढं जायचं म्हणल्यावर दोनशे तीनशे रुपये घेतात. इथं उलटं आहे ना रिक्षाने कमी घेतात असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आहे ना आता स्टेशन जवळजवळ आलेलो आहोत आपण.
तिकडून पलीकडून ती डायरेक्ट रिक्षा तिकडून येते ती. हे एकच घ्यायचंय. कितीला आहे ते? चाळीसला आहे. एक द्या. ते टाक त्याच्यात आणि आहे त्याच्यात पैसे दे बरं त्यांना. चाळीस रुपये. दोन किलो कमी झालं. साठ आहे ना, बासष्ट होतं, दोन किलो कमी झालं. दहा रुपये आहे त्याच्यात आता टाकले बघ ना. पन्नासची दिन आहे तर. किती आहे दादा? साठ आहे. आपल्या दोघांचं सेमच आहे. दोन किलो कमी झालं लगे मुंबईला आले तर. दोन किलो कमी झालं मुंबईला आले तर.
हा हा आता रिक्षातनं उतरलो. गोरेगाव ईस्ट का? गोरेगाव ईस्ट मध्ये राहतो आणि गोरेगाव वेस्ट मध्ये जायचं, तिथून मग डबल रिक्षाने जायचं, मग डीमार्ट येईल. बसवाल्या लोकांना तर किती स्ट्रगल करावं लागतं. आज गर्दी कमी पण आहे थोडी. चला आता पलीकडच्या साईडला जाऊ, मग आपल्याला तिथून रिक्षा लागेल.
तर आता गोरेगावचं स्टेशन दाखवते तुम्हाला. तर आम्ही तिथं वजन वगैरे केलं आणि आम्हाला जायचं होतं ईस्टमध्ये, आम्ही राहतो वेस्टमध्ये. तर आता ईस्ट आणि ईस्ट ईस्ट आणि वेस्टमध्ये खूप कन्फ्युजन आहे माझं. आलो इकडच्या साईडला आणि आता इथून रिक्षा करायची आणि मग आपल्याला मॉलमध्ये जायचं. इथून मॉलपर्यंत जाण्याचे चाळीस रुपये होतात किलोमीटरने. आणि इकडच्या साईडला गुरुवारचा बाजार पण भरतो आणि इकडे सगळं मार्केट आहे, तुम्ही बघू शकता. ईस्ट वेस्टमध्ये खूप जास्त माझं कन्फ्युजन आहे म्हणून मी तर सांगत नाही आता काही. तर आता हे मॉलकडे निघालो, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, काय सांगू तुम्हाला. आता त्यानंतर आलो आम्ही मॉलमध्ये, कारण की माझा फोन चालू होता म्हणून तुम्हाला बाहेरून तर काही दाखवलं नाही मी मॉल आहे कुठं आहे. हे बांगूरनगरमध्ये मॉल आहे आणि मॉलमध्ये पण शूटिंग जास्त करू शकत नाही. मॉलमध्ये शूटिंग केल्याने काय होतं माहिती आहे तुम्हाला पण. असंच एक यूट्यूबर आहे, तर तिच्यावरती कंप्लेंट झाली होती आणि मॉलमध्ये व्हिडिओ शूटिंग केल्यानंतर थोडासा नॉर्मली व्हिडिओ केला मी. आणि त्याच्यानंतर ना आम्ही जे जे पाहिजे होतं ते सगळं सामान घेतलं. सामान घेतल्याच्यानंतर आम्ही आलो काउंटरवरती, बिल वगैरे पे केलं आणि त्यानंतर आता बाहेर एंट्री केली, बाहेर व्हिडिओ शूट केला. बिंदास काव्या तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी व्हिडिओ शूट केला होता मॉलमध्ये. तर त्यांनी पोलीसवाले बोलवले होते. ती तिचं तिचंच व्हिडिओ शूट करत होती, तरी पण त्यांनी पोलीसवाले बोलवले होते. त्यामुळं मी जास्त काही व्हिडिओ शूटिंग केला नाही आतमध्ये, थोडासा केला आणि त्यानंतर बाहेर आल्यावर केला. आता बाहेर आलो, आज तर काय पॉपकॉर्न वगैरे काहीच खाऊ शकत नाही आम्ही. तर आता आहे ना सामान वगैरे भरून घेतो. मार्टमधले पॉपकॉर्न खूप छान लागते, टेस्टी, पण आज उपवास असल्यामुळं खाऊ शकत नाही. तर आता आहे ना सगळं सामान वगैरे बॅगमध्ये भरायचं, ट्रॉलीमध्ये ठेवायची, मग त्यानंतर ट्रॉली तिकडं न्यायची आणि डबल रिक्षा थांबवायची. रिक्षा थांबवून इथून घरी जाण्यापर्यंतचे दीडशे रुपये, एकशे साठ सत्तर रुपये होतात. तर इथं मॉलमध्ये जाण्याला पण एवढी जास्त मेहनत घ्यावी लागते मुंबईमध्ये. सो असू दे आता. तर आहे ना आता रिक्षावाला मीटरनी जाऊन सुद्धा आता काय म्हणतो तुम्ही ऐका, लगेचचे पैसे लागेल, म्हणजे लगेच.
काय है क्या लगेगा? हाँ, ये इतने से बॉक्स का लगेज लगेगा? इतना एक हीच है और गोणी हम हमारा कर लेते ना ऍडजस्ट. ती ती बॅग समोर घे आलो तुझी ती, आणि ही मागं ठेव.
बस ना तिकडं तिघं पण.
हा बस मग ठेव, पडन बरं सामान. आणि ते आण, आणि इथं बसू आपण त्याला घेऊन. हम हमेशा जाते हैं ना.
हे बघा, मॉलच्या समोर एवढी मोठी बिल्डिंग आहे, खूप जास्त बांगूरनगरचं डीमार्ट आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की हे बॉक्स आहे, सामान आहे ना तुमच्यापाशी, त्याचे एक्स्ट्रा पैसे द्या. मीटर चालू आहे ते वेगळे आणि अजून एक्स्ट्रा पैसे द्या. इकडं असंच चालतं मुंबईला. तर मी त्यांना बोलले की लगेचचे कशाला पैसे लागणार, एवढं एवढं तर सामान आहे. तर मग त्यांनी घेतले नाही आणि जे काय होईल तेवढे मीटरचेच पैसे द्यायचे आहे. तर बाहेर तुम्हाला दाखवलं एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग. आपल्या इकडं गावाकडं साधी तीन ते चार मजल्याची बिल्डिंग नसते. इकडं बघू शकता. आता यानंतर आम्ही आलो रॉयल पामला. तर बाहेर तुम्हाला दाखवलं, तिकडे बाजार वगैरे म्हणजे सामान वगैरे जे काय पाहिजे नसेल, चिल्लर चाललं ते सगळं तिथं मिळतं. आणि आता रॉयल पाममध्ये एंट्री केली आपण. एंट्री केल्याच्यानंतर आता गेटच्या आतमध्ये आलो. बस आता रिक्षावाला थांबला, त्यानंतर सामान वगैरे घेतलं आणि वरती चाललो. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.